Hi friends, welcome to meenasrecipe. तर आज आपण गणपती बाप्पासाठी खूप छान असे स्वादिष्ट ghavachyapithache modak बनवणार आहोत. वेळ न घालवता आपण बनवायला सुरुवात करूया.
आणि हो, आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
तर मी इथं एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये वन टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. ती थोडीशी अशीच कोरडी भाजून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि नंतर मग भाजून घ्यायची आहे थोडीशी. आणि याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून काजू बदामचे काप घ्यायचे आहेत, ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही घालू शकता. आणि हे छान भाजून झाले लाल रंगावरती की आपण काढून घ्यायचे बाउलमध्ये. सेम पॅनमध्ये आपल्याला तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तर मी इथं एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. ते आपल्याला आता याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि भाजताना काय करायचं हे लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम जी आहे आपल्याला बिलकुल लो ठेवायची आहे, मीडियम किंवा हाय बिलकुल करायची नाही. तर मी इथं टोटल अर्धा कप तूप घेतलेलं आहे एक कप गव्हाच्या पिठासाठी. तर असंच तीन किंवा चार बॅचमध्ये आपल्याला तूप घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर पूर्ण प्रोसेसला आपल्याला भाजण्यासाठी वीस मिनिट लागतात. तर छान असं आपण हे आता तूप टाकल्यानंतर ज्या अशा ग गुठळ्या होतात त्या अशा गुठळ्या स्पॅच्युलाने आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. ते प्रेस करत करत छान असं भाजून घ्यायचं. पाहू शकता छान असं आता आपला जो कलर आहे तो चेंज होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये आणखी एकदा तूप घालून घेऊया. ही लास्ट लास्ट वेळ आहे. तर आता आपण तीन वेळेस तूप घालून घेतलेलं आहे तीन बॅचमध्ये. तर थोडंसं तूप आपल्याला मागे ठेवायचं आहे. नेक्स्ट आणखी सांगते मी नंतर. तर आपल्याला लागणार आहे आणखी तूप पुढे. तर हे आता छान असं आत्तापर्यंत आपण दहा मिनिट भाजून घेतलं आहे आणि आता आपल्याला आणखी एक सात मिनिट भाजून घ्यायचं आहे. तर असं छान असं आता आपण भाजून घेऊया सात मिनिट. आणि सात मिनिटानंतर आपल्याला याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट ॲड करायचं आहे. तर मी इथं one fourth cup desiccated coconut घेतलेला आहे. जर हे कोकोनट नसेल तर तुम्ही आपलं घरचं जे सुक्कं नारळ असतं तेही किसून ब मिक्सरमधून बारीक करून घालू शकता. हे घातल्यानंतर तीन मिनिट भाजून घ्यायचं आणि तीन मिनिटानंतर आपण हे सर्व मिश्रण आपण याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे ताटामध्ये. थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आणि मग सेम पॅनमध्ये आपल्याला जे तूप आपण ठेवलं होतं मागे ते याच्यामध्ये घालून घेऊया. आणि याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर मी इथं हाफ कप गूळ घालत आहे. आपण आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी आपल्याला हाफ कप गूळ गूळ लागणार आहे. तर हा गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे काही बनवायचा नाही. तर गूळ असा छान असा लो फ्लेमवरती मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर पाहू शकता हळूहळू मेल्ट झालेला आहे आपला गूळ. तर आता मेल्ट झाला की आपण लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. बिलकुल त्याला ओव्हरकुक वगैरे काहीच करायचं नाही. तर जर ओव्हरकुक झाला तर आपले जे मोदक आहेत ते कडक होतात असे.
तर आता आपण हे याच्यामध्ये गव्हाचं पीठ जे भाजून ठेवलं होतं ते ॲड केलेलं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आणि खसखस भाजून ठेवली होती तीही ॲड केलेली आहे. तर आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. छान असं मिश्रण एकत्र झालं की मग आपण याच्यामध्ये हाफ टीस्पून विलायची पावडर ॲड करायची आहे. हे मिश्रण एकत्र करून घेऊया, आपण मिक्स करून घेऊया विलायची पावडर टाकल्यानंतर आणि एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. हा आहे मोदकचा मोल्ड किंवा साचा. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान असं भरून घ्यायचं आहे. तर आपण सजावटीसाठी पिस्त्याचे कतरण लावत आहोत. तर असे दोन्ही साईडला आपण पिस्त्याचे कतरण टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे जे मिश्रण आहे आपलं मोदकचं ते थोडं थोडं प्रेस करून भरून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असे जे पिस्त्याचे कतरण लावतो आपण ते मस्त दिसतात म्हणून लावून घेत आहे मी. नसतील तर काहीच हरकत नाही, ऑप्शनल आहेत. असा आपला जो मोल्ड आहे तो बंद करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आता वरच्या साईडनं जे आहे ते भरून घ्यायचं आहे पूर्ण मिश्रण आणि प्रेस करून मस्त असं दाबून आपल्याला जो मोदक आहे तो रेडी करायचा आहे. जितका छान असा प्रेस करून घेतो आपण तितका छान असा आपल्या मोदकला डिझाईन येते. तर छान असा प्रेस करून झाल्यानंतर आपण आता डिमोल्ड करूया मोदकला. तर पाहू शकता किती सुंदर डिझाईन आली आहे, मस्त, वाव, खूप छान आहे. तर खूप मऊ आणि लुसलुशीत असे मोदक आपले रेडी झालेले आहे. तर याच पद्धतीनं मी सर्व मोदक रेडी करणार आहे. तर पाहू शकता जे पिस्त्याचं कतरण आहे तेही खूप सुंदर असं दिसत आहे, परफेक्ट. जर पिस्त्याचं कतरण नसेल तर तुम्ही बदामचं कतरण लावलं तरी चालून जाईल, खूप छान दिसतात मस्त. तर एका ताटामध्ये मी सर्व असेच काढून घेत आहे किंवा करून घेत आहे. आणि हा आहे लाडूचा जो साचा भेटतो आपल्याला मार्केटमध्ये, या साच्याने मी छोटासा एक लाडू बनवलेला आहे, वेगळी काहीतरी डिझाईन म्हणून गणपतीच्या प्रसादासाठी आपण बनवू शकतो. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, आणखी जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.